नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन video मध्ये. तर मंडळी, video ला मी आजपासूनच सुरुवात केली आहे. सर जर चुकला मागला तर माफ करा. सो आज मी कंदील बनवायला घेतो आहे आणि माझ्या बहिणीचा वाढदिवस पण आहे. सो video कंटिन्यू बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मंडळी, मी एक एक फुटाच्या 4 पट्ट्या काढून झाले, तर अजून एक एक फुटाच्या अजून 4 पट्ट्या अशा अजून काढायच्या. तर आपल्याला 8 इंचाच्या 4 काढायच्या अजून, 4 4 8, 8 इंचाच्या 4 आणि एक एक फुटाचे अजून 4, टोटल 16 पट्ट्या असणार. तर तुम्ही कंटिन्यू video बघा आणि चॅनलवर जो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि शेअर करा. तर आपण पुढचं प्रोसेस चालू करूया. तर मंडळी, ह्या 8 पट्ट्या काढलेल्या आहेत एक एक फुटाच्या आणि 8-8 इंचाच्या 4 काढलेले, म्हणजे 8 काढलेले. टोटल आता मला आपला 8 एका 16 लागला. तर मंडळी, 4 पट्ट्या आम्ही लावून घेतल्या आहेत टेप, आणि ह्या 4 पट्ट्या 8 पट्ट्या अशाच ठेवल्या. ते ह्याला स्टॅपलर किंवा आपण गमने सेट करणार आहे. तर ह्याच्याला जी पुढची प्रोसेसला आपण परत चालू करूया. तर मंडळी, तुम्ही हे बघा, इथे या असे नमुने आहेत माझ्या बाजूला. माझी पोरी जरा पण काय करायला देत नाही. तुमच्याकडे पण असे आहेत का? हे बघा, हे ते जाम एक नंबरचा चॅप्टर आहे. तिला दम दिला की जाते मम्मीकडे आणि परत रडत रडत येते मग रिटर्न. अरे बाबा करू दे ना, थांब ना सोनू, जा मम्मीकडे जा, तुला असंच बांधून ठेवी ना. हा नाही मग मला करू दे भाऊ, फाटेल ना रे सोना. एक नमुना बघा अजून. बाबू राहू दे ना, मला करू दे ना.
तुम्हाला इथे गाव तर हिचा वाढदिवस आहे माझ्या बहिणीचा आज. सो आता केक कापणार आहे, आम्ही चाललोय केक कापायला. आधी कंदीलचं काम आम्ही ठेवतोय वेटिंगमध्ये आणि आम्ही चाललोय पहिला केक कापायला. चल राहू दे आधी, चल आपण केक कापू. तर आता आमची लाईट लावूया आधी. परी जेव, काय केक कापायचा आहे, सुका भात खाते. तर इथे माझी बायको जेवायला बसली आधीच, केक कापाय सोडून आणि एक नंबरची झोपली चॅप्टर. तयार कर
मम्मी कपडा दे.
भाऊ, तू पण बसते ना केक कापायला?
टाकायचा
हा
कपडा कुठचा टाकायचा याच्यावर? मोबाईल ठेवून ये जा, मोबाईल बघता बघता केक कापणार. रावी झोपली.
ना झोपली ती. बाबू जेवली तू? ए परी जेवली का? नंतर कधी? हा ठीक आहे चल. पाहू शकता
निरंजन कुठे भरला नाही?
ते मी आधीच भरलं होतं, ते हवेने गेला, पत्ती लावलेली तेव्हा. हो केक घेतलाय आणि खालती बघा केक कापायच्या वेळी मला जेवायला बसली आहे. तिला वाटलं लेट कापणार आहे म्हणून आधी जेवून घेतो बोलली, पण ठीक आहे. तर आता आम्ही कापून घेतो, तिला जेवू दे. चल.
काय करतोय आणि
सर्वात घाणेरडी पोरगी बघायची तर ही बघा, चांगले कपडे असले तर काय अवतार आहे माझा अशीच बोलते.
नको दादा.
चला हे बघ जेवायचे उठून आले. ए चल ओवाळून घे, चल फटाफट. पूर्ण शॉक लागला माझ्या पोरी या केसाला, तरी आहे ना उभी ती. काय नाही, लहानपणी असंच होतं.
बर्थडे ना म्हणून अवतार ठेवलाय माझ्यासारखं.
हा उभू, लहानपणी असंच होतं ना, शिकू आम्ही असते असते, त्यात काय.
तर काम
चल चल ये मम्मा, मम्माला बोलव, पप्पाला बोलव. Happy birthday
बघ ना, आलं आलं ते
Vyom, happy birthday.
आता आपल्याला पण नाही येणार.
हे केक कापायचा आहे ना व्योम. डनगड डन डनगड डन डनगड डन डनगड. पेन आलो, पेन आलो, पेन आलो. कसा आलो तो? ए ए अरे एक नंबर.
याच्यामुळे पोरीला उठत पण ते नाही उठत आहे. रावी बाबू केक कापायचा, केक कापायचा. हॅपी बर्थडे.
हा, नको नको.
नको कापू, झोप झोप.
नाही,
अरे उठली माझी पोरगी. रावी केक कापायचा. अरे झोप नाही पूर्ण आली.
हा बघ केक कापलाय बघ, दीदी केक कापते बघ.
डोळ्यात नाही टाकलं.
नाही. हा ऑक्टोबर.
हा 14 ऑक्टोबर.
नाही काय बोलते.
मला टाटा ओळख.
अरे उठली उठली तू?
सगळे बघा ना.
उठवलाय.
मावशी बाजूला हो.
म्हटलं मग उठवून घेऊन येते.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. तो मग बघ कुठे गेला तो?
दीदी बघ, दीदी बसलाय बघ.
दीदी बसली बघ. तू बसते, तू बसते.
दीदीला दे, मामीला दे.
ए आता काय पोटावर बसवू.
पोटावर बसव, मानेवर बसव. बाजाना.
ये इकडे.
अरे
आणि आपण काय करूया, केक तोंडावर मारूया.
ओवाळणी चालली आहे.
हो ना रावी? अरे डोळ्यात घुसवतायत हळूहळू.
आई वरती लावायचे कपाळाच्या वरती जरा
थोडस लावायला असं डोळ्यात जात.
थोडं थोडं.
ते लावलं मावशीने, तिथंच लावलं जरा.
नाही, त्या वरती लावायचं आपण.
बघा कोणाचंच प्रेम नाही माझ्यावर.
चार झाले, चार जण झाली.
चार कुठे? तुम्ही पण घेतला ना?
झाली पाच.
पाच झाल्या, पाच झाल्या ना?
ती जेवत असतील मला वाटतं.
अरे झोपलाय काय देवी सिंग?
या आता बसली ना पाच.
तिकडे माधुरी वाट बघत असेल.
हा, ए बघ बघ हा.
आतापर्यंत पैसे घेऊन गेला
झोपेतून उठवलं तिला जबरदस्ती.
केक कापायचं म्हणून शांत बघ कशी बसले.
केक केली.
अरे पाच झाले ना?
आले आले.
हो गरीबाची फक्त.
ओवाळ कसं नाही, 7 जणी चालतात.
अगं बत्तीस दाखव.
दोघांना काय परमनंट आहे, लावायचंच लावायचं.
32 नाही आहे, पुढच्या दोन नाही आहेत.
हेल्दी आहे.
28च आहेत.
मानू जा पुढे तू पण.
परमनंट आहे.
आपण मेकअप उद्या करूया.
काय आता
उद्या याचा बड्डे आहे.
नाही.
नॅचरल
या दोघीला लाव, नाही त्या पण राहतील.
हो, बहिणीची काळजी बघ, तांदूळ पडले तर.
हो, जा जा रावी.
थोडं ते बघत असतील.
एकमेकीचे पण कसे कपाळ तांदूळ पुसतात.
तांदूळ काढते होय.
ती तिचे तांदूळ जमा करते.
इबो
अरे वरती.
चालेल, बरोबर आहे, बरोबर आहे. नंतर उद्या नाकावर येते करून.
ते नाही, क्रॉस लाव. माणूस चटणी बघ.
<laughs> माणूसचे डोळे फिरले.
ठेव आता तिकडे.
वाढण्यासारखं होईल काय?
और क्या, दो बारिश ज्यादा लेके
काय या पोरीने एक मेणबत्ती नाही पेटत आहे.
काय आहे?
शी,
भेटली तर सही.
11 वर्षे झाली आधी ती.
अच्छा,
हे बा 11, 2 मेणबत्ती 11.
ए नाही, 18 आहे मी.
अरे पेटत नाही आठवते एकच ला.
हा, done done.
थांब, आता video मला पुन्हा यायला पाहिजे ना. हा
हे बघ, हे बघ कसं.
काप. Happy birthday to you, happy birthday dear Aditi, happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday dear Aditi. आपण रावी बोलूया का?
हॅपी बर्थडे आणि परी परी पण बोला.
हा, परी पण.
रावी परी अदिती.
हेतू दीदी.
तू मावशी बोल मला.
तर पंटे झालेला आहे,
सांग सगळ्यांना केक खायला या.
तुम्ही पण केक खायला या सर्वांनी.
आधी तिच्या फेवरेट केक आहे, देईल की नाही माहिती.
माझी लेक पण केक खाते, सांग दादा. See the reaction.
का देणार कशा?
देखो तो उस चेहरे को.
देणार कशा?
तर मंडळी बड्डे बिड्डे झालाय, आता जरा जेवायचं आहे. जरा परीने पण इथे जेवायला घेतला नाही, ती सुकाच भात खाते, किती समजवलं तरी नाही, तिला डाळ बीळ नको, फक्त भात खाते. तर आता आम्ही पण जेवून घेतो, अजून कंदीलचं पण काम बाकी आहे. तर कंटिन्यू video बघत राहा, तसाच चालू राहील. चला आता जेवण आलं आहे,
श्यामल खरंच पडले.
जेवण घेतो आता. म्हणजे एवढं बनवलं आहे, अजून बाकी आहे. सो ह्याचा आता पुढचा प्रोसेस उद्या बघायला भेटेल. तर आता वाजलेत 11 वाजून गेलेत. सो तर मंडळी आजचा video इथेच थांबवतो. उद्या भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.